तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या V P VLOGS Baramati YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा गरमागरम भाकरी चालू आहेत या ठिकाणी. तर आज काय भाजीला काय केलेलं आहे?
आज वाटीव डाळीचं बेसन, कोबीची भजी, जिरा राईस आणि बाजरीच्या भाकरी.
बरं, कोबीची भजी कुठे चालू आहे?
ती आई आईची रेसिपी चालली.
बरं चला आईची रेसिपी तुम्हाला दाखवतो, कोबीची भजी बघून येऊ आपण. चलो. तर काय आहे आज, काय कोण पाहुणे मंडळी यायचे का काय? हे बघा, हे काय आहे, पापड. बर, आणि काय आहे जरा सांग बरं कशी बनवते रेसिपी, काय बनवते तू अगोदर?
काय कोबूची भाजी.
बघू खाऊ का? हम्म, सुंदर. हम्म, सांग की कशी बनवली.
कोबू चिरला,
हम्म, पुढं बर मिस्त्री असते, सारखी मिस्त्री असते. हा
कोबू खिसला, बेसन पीठ,
हम्म,
जिरे, सोडा, कोबू, बेसन पीठ टाकलं, चांगलं तिखट टाकलं, हलवलं, त्यात कोथिंबीर टाकली, मिक्स केलं. कोबूची भाजी. नाही हे कसले दिस.
छान छान. असा ना शेतकरी माणसं आहे आपण.
मग दादाला फोन कर की.
करतो करतो. चला आजीचं बुक काय चाललंय? आजीला न्यू बजेट ना
आणि ती मोजेचं आणलं तिथलं.
आणले का आवाज? भजी खायची का?
अरे आणल्या दिलं होतं तिने आता. नमय नग
हम्म हम्म हे बा काय
नग बाबा नग. ती ती शाईनात बघायचं आहे.
सायनात बघू आपण, पण काय चाललंय तुझं?
माझं काय चालायचं या, आंधळ आंधळं जळतंय आणि कुत्रं पीठ खातंय.
बरं आहे का? का तसं काय म्हणते?
मग काय तर.
काहीतरीच म्हणायचं आपलं आंधळ खा. काय म्हणले तू आता? काय म्हणते का? आंधळ दळत नाही.
आणि कुत्रं पीठ खातंय.
बर
आणि मग आता शाईनाथाचं काय कुत्रं आलतं का नाही खायला मग.
बर. आई काय म्हणते बाकी तुझं बरे का तब्येत बिब्येत काय?
हा सगळं बरं आहे बाबा, माझं काय नाही.
हे आमची हे आजी आणि काय करते सकाळी किती वाजता उठते तू आई?
हं.
हा.
सकाळ किती वाजता उठते?
अं, सहाला उठते.
बर, सकाळी सहा वाजता उठते तू.
हा. हो.
आणि पुढं तू काय हे करते सांग बरं, काय काय करते?
काय नाही करत बाबा, तोंड धुती, मिसरी घासती आणि तोंड धुती.
हे बघा, आमची आजी मिसरी घासते, पण आमची आजी एकदम व्यवस्थित मिसरी घासते. आमच्या आईसारखी लय मिसरी घासत नाही.
नाही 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 नाही.
आई लय मिसरी घासते.
हा.
बरं आहे. हां, किती सकाळी उठल्यानंतर काय करते पुढं?
काय नाही करीत, लेकाने पाणी दिलं की आंघोळ करते. सुनाचं पाय मोडलाय आता, मग ती लोक करतोय माझी सेवा.
बर, त्यानंतर न दुपारी जेवण किती वाजता करते तू?
हा, आता काय. बारा एकला माझ्या पांडुरंगाला जेवण गेल्यावर मग करते मी.
बर, साडेबारा वाजता.
साडेबाराला. मूर्ती आणल्या तर मूर्ती आणल्या ती विठ्ठलाच्या.
बर बर, देवपूजा तूच करते ना?
सुनबाई, मी नाही करत, सुनबाई करते.
बर, आणि आई संध्याकाळी तू काय करते, कशात जप करते?
जप करते रामकृष्ण हरीचा.
होय, ते देव किती वेळ करते?
हा. अं, नऊ नऊ माळा ओढते, नऊ.
बर,
हं.
किती दिवस झाला करते तू आई?
अं, सद्गुरू केल्यापासून.
हम्म.
जैतून आता सद्गुरू आहे माझी, पंढरपूरची मुसलमानाची पोरगी.
बर बर. आई तू पुस्तकाला जाते ना?
हं. जाते की.
पुस्तकाचं सांग की जरा थोडंसं.
अरे पुसेगावचं तर का नाही, माझा सासरा अं, भाऊमांगाच्या जिमनीचा दावा चालला होता.
हम्म.
मुंबई हायकोर्टापर्यंत गेलता. मग ती इथं गायकुड एक होता.
हम्म.
ते गायकुड म्हणला, नवीन पुसेगावमध्ये महाराज आले आहे, मग आता तुम्ही मग करताय का वाऱ्यात?
हम्म.
तर ती काय म्हणलं, बा चारानी चारानी देवाला देईन आणि बारानी मी खाईन, पण माझ्यासारखा दावा होऊन द्या.
हम्म. हां,
मग काही दिवसांनी माझं म्हातारं वारलं.
बरोबर आहे. हां.
मग काही दिवसांनी मी, तर त्या वेळेला उत्तम नावाचा मुलगा पोटात होता म्हणून मी पुसेगावला गेली नाही.
हम्म.
आणि मग मालकाला लावलं आणि एक पोरगी माझी, तीन मुलं आणि एक मुलगी.
आई, हे आई, आजोबांचं आपलं जरा थोडं सांग की.
हं.
आता आजोबांना तर मी काय बघितलं नाही, मी जन्म पण नव्हता झाला माझा तेव्हा.
अहो त्यांना काय तुम्हाला काय सांगू बाबा, च शेरड संबळे शिरडुक्या नवरा केलता.
हम्म.
काय तेव्हा कुणी पुरी बघत नव्हती, काय नव्हती, शिरडुक्या नवरा केला.
हां हां.
आणि मग आता इथं जर आली तर आता काय करायचं, शेरड शेरड शेरड.
हम्म हम्म. बरं ते जाऊन दे, आपल्या दादाला करंट कसा लागला होता ते सांग.
पण ती आयो करण करंट लागला साधा, अशी वायर ओढली मी.
इकडं बघ, इकडं. हां, माझ्याकडं बघ. हां हां.
चार वेळा मला करंट लागलाय तरी मला काय झालं नाही. चार वेळा. आत्ता काल परवा मी नळाला गुंतली. काल परवा ना नातानी येऊन हीटर बंद केला.
बर जाऊ द्या आई, ऐक की तिथं आता हिटर तर आपण वापरत नाही, बरोबर आहे, हिटर वापरू नाही कोणी.
हा त्या हं, हं, हा हा.
आ, आई त्या टाइमला तुझ्या का खायला काय होतं जरा सांग बरं.
आम्हाला होय, आम्हाला काय होतं मकाच्या भाकरी आणि गाजराची त्या.
हा
करंट लागलेला बोर्डावर जाईल.
हा हा तुझं काय बरोबर आहे सांगते ती, हिटर वापरायचा नाही, तिचं काय चुकतंय तवा?
अयो अयो मी मेली असती
कोणीच हिटर नाही वापरायचा नाही, ते बरोबर आहे.
आणि चुकली चिकाटलीच असती. तुला म्हणत होती मला शिव नको शिव नको शिव नको.
हा
धरून आपल्याला.
काय धरून न्यायचं संबंध आहे तवा? आपण आपलं सांगतोय ना न्यायचं धरून, कोण नेत नाही.
हा नाही हो ग बाया, नेलं तर नेलं.
बरं जाऊन दे. आ, काय काय आई तू जेवण करते सांग की, जेवणाला त्या टाइमला काय काय होतं?
हं? आम्हाला मकाच्या भाकरी.
हा
आम्ही आठ मुलं होतो.
बर.
आईला आठ झालती.
हा
दोन बहिणी, एक बहीण मला आणि सहा जण लेक. मग त्या काय आता करायचं काय दिवसांनी आम्हाला पण गायाचं दूध होतं प्यायला, गावरान गायचं.
बर. आता आहे का तसं काय?
नाही ना.
आई ती त्या टाइमला ताक करायची, ताक कसं निघायचं जरा सांग बरं, किती निघायचं ताक
तर ताक बी करायची, खवा इकायची. आई गरिबी आमची जळत होती, खवा इकायची.
त्या टाइमला? वा खूप गरीब माणसं होती.
हो, लय गरीब. आमच्या वडिलाला तर काय
तुझ्या टायमिंगला किती पैसे होते? तू किती पैसे बघितले ते सांग. नाणे असतात का नाही?
पन्नास पैसे.
पन्नास पैसे, दोन पैसे, पाच पैसे.
हा नाही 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 नाही, दोन आणि दोन आणि आणि आठ आणि रोज.
बर.
आणि मग ती खुरपाय जायची आई संग.
हम्म.
मग काय करायचं मग आम्ही लय वाईट दिवस काढले बाबा.
आमचं घरही पेटून दिलं होतं.
घर तर पेटवून दिलंच होतं. अडीच वर्षाचं धाकटं पोर होतं, असं फेकून दिलं म्या. फेकून दिलं तर त्या
त्या टायमिंगला रानामध्ये किती वाजता लोक जायचे बरं?
रानामध्ये काय कवा बी जायचं लवकर.
लवकर जायचे मला वाटतं इकडं, आणि संध्याकाळी पण उशीर यायचे, लवकर झोपायचे.
हं, हा हा.
त्या टाइमला टी व्ही होता बघायला का काय का काय?
काय नाही काय नाही, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं.
झोपायचं. आणि ते तब्येत चांगल्या होत्या ना लोकांच्या, असं मनामध्ये काय वेगळं वाईट विचार येत नव्हता.
हो, लय तब्येती. नाही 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 नाही, वाईट येतच नव्हतं ना आम्हाला.
असं बरं
भाजीपाल्यावर जगलेलो आहे आम्ही. आम्हाला काय होतं खायला?
बरोबर आहे. हम्म. काय म्हणते आई अजून बोल.
काय नाही बाबा, आता वास आहे.
बघा आता आमची आजी, आजी बराच गप्पा मारल्या आपण चांगल्या, आठ नऊ मिनिटं गप्पा मारल्या आजी बरं. चांगलं कसं आहे आजी, आणि आजीने सांगितलं पहिलं कसे दिवस होते, पहिलं जेवण कसं होतं.
अरे ही माझा अशोक तर का नाही दोन वर्षाचा तोडून नेला होता त्या मामाने, साधू मामाने.
दादा काय चाललंय, बरं आहे का?
बरं आहे. गाई आणली त्याचीच
कुठली गाय आणली?
त्या माणसाकडून.
कुठल्या?
पैसे काय त्याच्याकडून मिळायचे नाही.
चांगली आहे का गाय?
पहिल्या वासरापेक्षा नेटा गाई.
गाय एकच गाय वर बाई, दुसरं अजून?
पंधरा दिवस राहिले फक्त.
होय.
पण आपल्याला मग हे होईल का, लॉस होईल का?
झाला तरी काय करू?
त्या बाबाकडून गई
मग दादा काय घेतलं?
हा, मला दादा नसला घेतो मी.
आणली वय. बरं झालं, बरं द्या तिकडे पैसे द्या.
दहावे आहेत का पाणी?
लोक आमच्या घरी आता गाय येणार आहे, लक्ष्मी, दुसरी लक्ष्मी येते.
दहावे आहेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे की एखाद्या ठिकाणी व्यवहार करायचं म्हणलं ना, थोडंसं जपून व्यवहार करत चला. लोक आजकालचे पैसे देत नाहीत, हेही महत्त्वाचं आहे.
नाही ते देत बाया, लय लबाड आहे.
ती तिथली सगळी म्हणायला लागली, ह्यांच्याकडून पैसे मिळणार नाहीत तुम्हाला.
तेवढे पैसे.
हो खरं
खराब लोक आहेत बघा हे आमच्या.
गपचिप आलाय म्हण तरी घाबलाय देऊ म्हणले. हालताच आला नाही त्याला. त्या पुढंच गाडी उभा केली. फरका म्हणत आता काही वय आहे घरी गेलं बाबा म्हणलं.
इकडे चला पहिले ते आजी बघ काय म्हणते आजी.
मी येतो बाबा.
आजीला माया करा वर येते इथे. हा हा जरा हा या माझ्या का इथे या, इथे या.
आहे. इथं या.
हे बघा कोण आलंय.
आणि तू गेला वर.
श्री आजी कुठे आहे आपली?
नाही नाही.
माया करा आजीची. नीट दोन्ही हाताने करा, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने करा म्हणा.
अयो.
आपली आजी का आपली आजी काय करते रे आजी? तो काय म्हणा, काय म्हणा, काय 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 करते तू म्हणा आजी?
आजी.
काय करते तू? जा बरं भजी करते, जा बरं.
शिंदू म्हणती शिंदू.
अगं तिथं त्याचं बांधा मारू.
शिंदू आजी होय. आणि ही कोण? पार्वती आजी.
हा.
अगं ती शिर्डी सोड तिथं आणि ती ही कर वल्लीचं आड्याला.
आणि ती शिंदू आजी.